धुळे जिल्हा पोलिसांनी आगामी सण व उत्सवाच्या अनुषंगाने नाकाबंदी व ऑल आउट ऑपरेशन राबवून केलेल्या कारवाईमध्ये तीन पिस्टल मॅगझिनसह सहा जिवंत राऊंड जप्त करून दरोड्याच्या तयारीत असणाऱ्या दोन वाहनातील सहा आरोपितांना तसेच तडीपार व पाहिजे असलेल्या आरोपींवर आणि गावठी हातभट्टी दारू व मोटार वाहन कायद्यान्वये धडक कारवाई केली आहे. धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी आगामी सण उत्सव याच्या अनुषंगाने धुळे जिल्ह्यामध्ये नाकाबंदी व ऑल आउट ऑपरेशन राबवून कारवाई करण्याकरिता धुळे जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्याच्या प्रभारी अधिकारी, उपविभागीय पोलीस अधिकारी, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा, सायबर पोलीस ठाणे व शहर वाहतूक शाखा यांना निर्देश दिले होते. त्यानुसार अठ्ठावीस मार्च रोजी संपूर्ण धुळे जिल्ह्यात नाकाबंदी व ऑल आउट ऑपरेशनचे आयोजन करण्यात येऊन असामाजिक घटकांवर वेगवेगळ्या प्रकारची कारवाई करण्यात आली आहे. तसेच आझादनगर पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या गुन्ह्यातील आरोपी सत्तार मासूम पिंजारी उर्फ सत्तार मेंटल, वय चाळीस वर्ष, राहणार पत्रेवाली मशीदजवळ धुळे, विजय उर्फ विजया गायकवाड, राहणार अनवरनाला धुळे यांना ऑपरेशन ऑल आऊट दरम्यान ताब्यात घेऊन अटक करण्यात आली आहे. अटकेतील सत्तार मासूम पिंजारी याच्यावर धुळे जिल्ह्यातील वेगवेगळ्या पोलीस ठाण्यामध्ये तब्बल एक्केचाळीस गुन्हे दाखल झाले आहेत. धुळे जिल्हा पोलिसांनी जिल्हाभरातील पोलीस ठाण्याअंतर्गत केलेल्या या कारवाईचे सर्व स्तरातून कौतुक केले जात आहे. Bureau report, Express News Marathi, Dhule.
धुळे पोलिसांमार्फत आपण एक मोठं ऑपरेशन ऑल आऊट राबवण्यात आलं होतं. त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात आपण कारवाई केलेली आहे. सगळ्यात मोठी कारवाई म्हणजे एक सत्तार मासूम पिंजारी उर्फ सत्तार मेंटल हा आपल्याला एक्केचाळीस गुन्ह्यांमध्ये त्यांनी सहभाग आहे त्याचा, तो आपल्याला वॉन्टेड होता. आपण काल त्याला अटक केलेली आहे. त्याचप्रमाणे त्याचा साथीदार आहे विजय उर्फ विजया गायकवाड, त्याला देखील आपण अटक केलेली आहे. कालच्या ऑपरेशनमध्ये आपण एकूण तीन पिस्टल्स आणि सहा जिवंत राऊंड्स आपण एका गुन्ह्यामध्ये जप्त केलेले आहेत. त्याचप्रमाणे धुळे तालुक्यामध्ये दरोड्याच्या तयारीत असलेले सहा आरोपी आणि त्यांच्याकडनं दोन वाहनं देखील आपण जप्त केलेली आहेत. एकूण सा पाच लाखाच्या आसपास आपण विदेशी दारू जप्त केलेली आहे. अवैध हातभट्टीच्या एकूण बेचाळीस केसेस आपण केलेल्या आहेत. अकरा जुगाराच्या केसेस आपण केलेल्या आहेत. या ऑपरेशनमध्ये आपण चार जे पाहिजे असलेले आरोपी आहेत ते देखील आपण पकडलेले आहेत. जे लोक तडीपार झालेले होते आणि ते पुन्हा धुळ्यामध्ये आले अशा देखील आपण चार केसेस काल केलेल्या आहेत. एकूण अडीचशेच्या वर आपण मोटर व्हेकल ॲक्टच्या याच्यामध्ये केसेस केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये सात या ड्रंक अँड ड्राईव्ह म्हणजे दारूतून गाडी चालवणे याच्या देखील केसेस आहेत. नदी किनारी जे दारू पितात त्याच्यावर देखील आपण काल केसेस केलेले आहेत. नॉन बेलेबल वॉरंट आपण पंचवीस ठिकाणी सर्व केलेले आहेत. सव्वीस ठिकाणी आपण पानटपरीवर देखील काल केसेस केलेले आहेत. याप्रमाणे आपण ओयो हॉटेल असतील किंवा बार ढाबे असतील हे सर्व चेक करून आपण मोठ्या प्रमाणात असं ऑपरेशन ऑल आउटमध्ये कारवाई केलेली आहे.
Yeah.